वृत्तसंकलन विभाग, S nine media, Shirdi.
उद्योगाला चालना देण्यासाठी शेतकऱ्यांच्या मुळावर उठणाऱ्या नव्या भूमी अधिग्रहण कायद्याला विरोध करण्यासाठी आणि अण्णा हजारे यांच्या आंदोलनात सहभागी होत कर्जत येथे भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलनाच्या वतीनं मोर्चा काढून सत्याग्रह आंदोलन करण्यात आलं आणि तहसीलदार जयसिंग भैसळे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी घोषणाबाजीनं अवघा परिसर दणाणून गेला होता. भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलनाच्या वतीनं कर्जत येथे भूमी अधिग्रहण कायद्याला विरोध करण्यासाठी म्हसोबा गेटपासून मोर्चा काढण्यात आला. तहसील कार्यालयावर मोर्चाचं रूपांतर सत्याग्रहात करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलनाचे Ashish Bora यांनी आंदोलनाची पार्श्वभूमी विशद करताना जनआंदोलनाची भूमिका मांडली. गेले दोन दिवस दिल्ली येथे अण्णा हजारे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू असून या आंदोलनात विविध सामाजिक संघटना सहभागी झाल्या असून त्यास पाठिंबा देण्यासाठी कर्जत येथे आंदोलन करत असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
अच्छे दिन येतील ह्या आशेवर लोकांनी भरभरून मतं दिली, बहुमत बहुमताने सरकार आलं आणि या सरकारने मात्र नवा भूमी अधिग्रहण कायदा स्वतःच्या विचाराने तयार केला, पूर्वीच्या ह्याच्यातनं काही सुधारणा केला आणि यामुळं आज सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पुढं मोठा प्रश्न भविष्यात निर्माण होणार आहे. इथून पुढं शासनानं जर हा कायदा मान मंजूर केला तर कोणत्याही शेतकऱ्याला त्याची जमीन घेताना विचारलं जाणार नाही. पूर्वीच्या कायद्यामध्ये त्या गावातून जर जमीन घ्यायची असेल तर त्या गावातल्या सत्तर टक्के शेतकऱ्यांना त्यांची संमती विचारली जावी असा कायदा होता, ग्रामसभेचा ठराव घ्यावा असा कायदा होता. जर ते सत्तर टक्क्यांचं जर मान्य केलं नाही, शासनानं बळजबरी केली तर त्या शेतकऱ्यांना न्यायालयात जाता येत होतं. परंतु ह्या नवीन कायद्यामध्ये कुठलंही विचारणा शेतकऱ्याला करायची नाही. पडीक जमीन असो, चांगली शेती करणारी जमीन असो, ही जमीन शासनाला वाटलं की त्यांनी ती ताब्यात घ्यायची असा नवा सुधारित कायदा केलेला आहे. यामुळं आज जरी तुम्हाला आम्हाला झळ पोहोचत नाही असं वाटत असेल, परंतु भविष्यामध्ये जर आपल्या परिसरामध्ये एखादा कारखाना आपल्या गावात जर काढायचा ठरवला कोणी आणि त्यामध्ये जर तुमची जमीन त्याला वाटलं की ती चांगली आहे परिसरात, तर ती शासनाच्या मदतीनं ती भांडवलदार किंवा तो उद्योगपती ती जमीन भूसंपादित करू शकतो. त्याची तुम्हाला विचारण्याची गरज नाही. शासन ठरवील ते पैसे तुम्हाला घ्यावे लागतील आणि तुम्हाला गप्प बसावं लागेल. म्हणजे हा सरळ सरळ आपल्या वर वडिलोपार्जित जमिनीवर, शेतावर घाला घालण्याचा मोठा डाव या ठिकाणी आखलेला आहे आणि हा डाव ओळखून अण्णा हजारे यांनी कालपासून दिल्लीत आंदोलन केलेलं आहे. विविध सामाजिक संघटना या आंदोलनात सहभागी झालेल्या आहेत आणि त्याच आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज आपण कर्जत तहसील कार्यालयावर हा भूमी अधिग्रहण आहे कायदा, नवा जो कायदा येऊ घातलेला आहे त्याला विरोध करण्यासाठी, तो रद्द करण्यासाठी आज मोर्चा आणलेला आहे. एक दिवसाचा आज लाक्षणिक सत्याग्रह आंदोलन आपण या ठिकाणी केलेलं आहे.
तर शब्बीरभाई पठाण यांनी हा कायदा शेतकऱ्यांना माहिती नाही, पण ज्यावेळी वडिलोपार्जित शेतजमीन जाण्याची वेळ येईल त्यावेळी शेतकरी खडबडून जागा होईल, पण तेव्हा खूप उशीर झालेला असेल. त्यामुळे भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलनाच्या वतीनं आगामी काळात जोरदार आंदोलन केलं जाणार असून हा कायदा रेटण्याचा प्रयत्न झाला तर अण्णांच्या आदेशानं जेलभरो आंदोलन करण्याचा आणि त्यात तालुक्यातून अनेक कार्यकर्ते सहभागी होतील असा इशारा दिला.
काय हे शेतकऱ्याला ही भूसंपादन कायदा म्हणजे माहित नाही, शेतकऱ्याला कुणालाच माहित नाही, कोणत्याच गावामध्ये शेतकरी अडाणी त्यांना माहित नाही भूसंपादन कायदा म्हणजे काय. त्या कायद्यात म्हणजे भूसंपादन म्हणजे आपल्या जमिनी, आपल्या स्वतःच्या जमिनी, वडिलोपार्जित इस्टेटच्या पहिल्या जमिनी, पूर्वीच्या ज्या जमिनी बागायतदार असू, बागायती असू, खाजगी असू, कोणत्याही शेती असू, त्या शेतीवर जर सरकारने आणि त्या केंद्र सरकारने असं ठरवलं की त्यांच्या जमिनी ॲक्वायर करून घ्यायच्या आणि त्यांना सरकारी भावाने पैसा द्यायचा, म्हणजे जमीन आपली आणि सरकार ती सरकारने जी हो टोकून काढला केंद्र सरकारने.
भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलनाचे हिरामन येळपणेकर, भाऊसाहेब सुद्रिक आदींची यावेळी भाषणं झाली. तहसीलदार जयसिंग भैसडे यांना याबाबत निवेदन देण्यात आलं. यावेळी दत्तात्रय घालमे, श्रीराम घालमे, छबू घालमे, सुनील घालमे, जाफरभाई पठाण, शोभाताई पवार, सुलेमान पठाण, बाबा भैलुमे, सविता सुद्रिक, जनाबाई कचरे, इंताबजी शेख, सुवर्णा धाकतोडे, राजू चव्हाण, शिवाजी गरड आदींसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता.
भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलनाचा अण्णा हजारे तुम आगे बढ़ो. वंदे वंदे भारत माता की जय, भारत माता की जय. नवा भूमी अधिग्रहण.
वृत्तसंकलन विभाग, S nine media, Karjat. बातमीपत्रात.